कन्नड तालुक्यातील दहिगाव येथे ग्रामसभेत 81 मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाला. कन्नड तालुक्यातील दहिगाव ग्रामपंचायतने लोकनियुक्त सरपंच किशोर सतुके यांच्या विरुद्ध ग्रामस्थांनी आणलेला अविश्वास ठराव बुधवारी झालेल्या ग्रामसभेतील गुप्त मतदानाने मंजूर झाला. त्यामुळे 2.5 वर्षांपूर्वी थेट जनतेतून निवडलेल्या सरपंचाला पदावरून खाली खेचले.
यावेळी ग्रामसभेत एकूण 1009 जणांनी मतदान केले. यापैकी सतुके यांना 438 मते मिळाली तर 519 मते त्यांच्या विरोधात झाली. 81 मताने पराभव झाल्याने त्यांना सरपंच पदावरून पायउतार व्हावे लागले. 2.5 वर्षांपूर्वी थेट जनतेतून निवडलेल्या सरपंचाला पदावरून खाली खेचले आहे. जिल्ह्यातील ही पहिलीच घटना ठरली आहे. बुधवारी ग्रामसभा होऊन त्यानंतर 11 ते सायंकाळी 5 या वेळेत गावातील 3 केंद्रावर मतदान घेण्यात आले. यावेळी किशोर पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती. गट विकास अधिकारी ओमप्रकाश रामावत, विस्तार अधिकारी संतोष दारकुंडे, MF Shaikh, panchayat समिती कार्यालयीन प्रशासनाधिकारी RS Chavan, Vikas Chonde, Jagdish Chavan, ग्रामसेवक दत्ता निकम, अशोक काळे, ग्राम महसूल अधिकारी खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान घेण्यात आले. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.